नौकरी जहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलोय नवीन रिक्रुटमेंट सहित Airport Authority of India AAI, Airport Authority of India तर्फे भरपूर जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. भारतीय विमानपत्तन प्राधिकरण या तर्फे काही जागा निघालेल्या आहेत. तर विमानपत्तन प्राधिकरण म्हणजेच Airport Authority of India या पदांकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 24 मे 2025 इतकी आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या पदांकरता जागा निघालेली आहे, किती जागा आहेत, त्याचप्रमाणे कोणती शैक्षणिक पात्रता हवी आहे, हे सर्व पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच अपडेट होतील. तर Junior Executive Air Traffic Control या पदाकरता Airport Authority of India यांच्याकडून जागा निघालेल्या आहेत. एकूण जागा या 309 जागा आहेत. या पदाचं नाव जे आहे ते Junior Executive Air Traffic Control या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे. Junior Executive Air Traffic Control या पदाला जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर या पदाकरता शैक्षणिक पात्रता ही full time regular bachelor's degree of 3 years in science, सायन्समध्ये BSc with physics किंवा मॅथमॅटिक्स, कोणतीही बीएससी त्यांच्यामध्ये फिजिक्स विथ मॅथमॅटिक्स जर असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Otherwise full time regular bachelor degree engineering in any discipline, any discipline मध्ये पाहिजे. तसेच फिजिक्स किंवा केमिस्ट्री सब्जेक्ट त्याच्यामध्ये कोणत्या तरी एका सेमिस्टरला हवा आहे. तर तुम्ही सर्व इंजिनियर याकरता अप्लाय करू शकतात. याच्याशिवाय the candidate shall have minimum proficiency in both spoken and written of the level of 10+2 standards. म्हणजे याच्यामध्ये काही इंग्लिश सब्जेक्ट जे आहे तो तुम्हाला दहावी बारावीला असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे स्पोकन आणि रिटन हे जे आहे इंग्लिशचं, ते लिहिता आणि तुम्हाला वाचता आलं पाहिजे, ही त्यांची शैक्षणिक पात्रता आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे ती वयोमर्यादा अर्जाच्या शेवटच्या तारखेपर्यंत 27 वर्ष कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. याच्यामध्ये SC ST category करता 5 वर्षाची सूट दिलेली आहे. तसेच ओबीसी कॅटेगरी करता 3 वर्षाची सूट दिलेली आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. तसेच निवड प्रक्रिया तुमची कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट होईल आणि कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट झाल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असेल, मग तुमचं सिलेक्शन असेल. याकरता जे वेतन आहे ते वेतन अतिशय चांगलं आहे. बेसिक जे आहे ते 40,000 रुपये आहे. एकूण पगार तुमचा 1,40,000 रुपये पर्यंत जाणार आहे. अतिशय चांगल्या पगाराची ही नोकरी आहे. आपण याकरता अप्लाय करू शकता. तर अर्ज फी जी आहे, आपल्याला जर अर्ज दाखल करायचा असेल तर SC ST category करता फ्री आहे. ऑल कॅटेगरीतील फिमेल कॅन्डिडेट करता कोणतीही अर्जाची फी नाहीये. जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यूएस मुलांकरता 1000 रुपये अर्जाची फी आहे. अर्ज दाखल करण्याची सुरुवात ही 24 एप्रिल 2025 पासून हा अर्ज तुम्हाला दाखल करता येणार आहे. तसेच अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 25 मे 2025 इतकी आहे. याची जी अधिकृत वेबसाईट आहे www.aai.aero या वेबसाईटवरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच ओरिजिनल जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही तुम्ही ती डाउनलोड करू शकता. अधिकृत वेबसाईट आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात. अधिकृत जाहिरात जी आता डिक्लेअर झालेली आहे त्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही वेबसाईटच्या खाली जाल त्यानुसार इम्पॉर्टंट डेट्स दिलेले आहेत, पे स्केल दिलेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या जनरल सर्व नोट्स असतील, ऍक्शन अगेन्स्ट मिसकंडक्ट वगैरे हे तुमचे नॉर्म्स वगैरे जे आहेत ते पण दिलेले आहेत, जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. याच्याशिवाय तुमची सर्व निवड प्रक्रिया तसेच कॉमन तुमची जी टेस्ट होणार आहे कम्प्युटर बेस्ड, त्या कम्प्युटर बेस्ड टेस्ट संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. एज रिलॅक्सेशन संदर्भामध्ये सुद्धा पूर्ण माहिती आहे. तर यातूनही जर आपल्याला या पदाकरता जर अप्लाय करताना काही अडचण आली तर आमच्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंट करू शकता, जेणेकरून तुम्ही बिनधास्तपणे या जाहिरातींना पुन्हा एकदा अप्लाय करू शकता, काही अडचण नाहीये. मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह पुन्हा एकदा. धन्यवाद.